पप्पा दरवर्षी गणपती बसल्यावर डेकोरेशन करायचं, कारण गणपतीला कसं आवडतंय ह्याच्यावर त्यांचं ठरायचं डेकोरेशन. तुमच्या ते आधीच करून ठेवत नव्हते.
स्वराज्य मित्र मंडळ जे हिमांशू आणि मी छोटं होतो तेव्हा आम्ही मिळून सुरुवात केली होती. आम्ही लय छोटं होतो तेव्हा पंधरा वर्ष आधी. काय म्हणणे म्हणजे हा पंधरा बस.
काय?
आता विषय असा झालेला आहे की जी मूर्ती आम्ही बुक केली होती ती क्रॅक झाली आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती जय श्रीराम.
लोकांना माया आठ ही पाहिजे ना, म्हणजे माया बघायचा असतो आकाश जाधवचा गणपती कसा असेल.
गणपती बाप्पांची झालेली आहे स्थापना. तुम्हाला आता मी एक मिनिटात दाखवतो, थांबा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन युट्यूबच्या व्लॉगमध्ये. आणि आज आहे गणपती बाप्पाच्या आगमनाचा दिवस आणि आज सकाळपासून आम्ही खूप गडबडीत होतो. आयुषने घरातलं डेकोरेशन केलं आणि मी थोडंसं मंडळाकडे लक्ष देत होतो, कारण की आमच्या मंडळात चारच कार्यकर्ते आहेत. आणि जवळजवळ आता हे पंधरा वर्ष आमच्या मंडळाचं पण, सो आमची गडबड चालू होती सगळी आणि सगळे कामं विमं करून हे सगळं करायला लागतं. पण आता घरी तर सगळं झालेलं आहे, मम्मीने सगळं हे केलेलं आहे. मम्मी काय काय आपल्या इकडं?
सगळंच आहे, गौरी असते, गणपती असते, त्याची तयारी चालली. आजच नाही चालली, तू चुकी सांगतोय. आठ दिवसापासून आपल्या घरात तयारी चालली आहे. तुला आज कळलं कारण तू नाहीच काय करायला आलास ना.
घराकडे बघायला खूप लोक असतात पण मंडळाकडे बघायला खूप कमी लोक असतात, म्हणून आपण मंडळ जागावतो. लक्षात घ्या मित्रांनो, मंडळ पाहिजे. आता इथं मस्त डेकोरेशन केलंय, पण डेकोरेशन मी आता तुम्हाला दाखवणार नाही. डेकोरेशन मी तुम्हाला गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर मग दाखवणार की आयुषने कसं केलंय. एकदम भारी डेकोरेशन केलेलं आहे या ठिकाणी यावर्षी. आणि पंधरा वर्षानंतर ना हा मला वाटतं मी घरात आलो तेव्हापासून गणपतीचं डेकोरेशन गणपती यायच्या आधी झाले आमच्याकडं, आहे ना पप्पा?
एकदम बरोबर, एकदम बरोबर, एक नंबर.
हम्म. कारण की पप्पा डेकोरेशन करतात चांगलं, पण करतात हळू हळू हळू.
नाही ऐक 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 ना, पप्पा दरवर्षी गणपती बसल्यावर डेकोरेशन करायचं, कारण गणपतीला कसं आवडतंय ह्याच्यावर त्यांचं ठरायचं डेकोरेशन. तुमच्या ते आधीच करून ठेवत नव्हते.
नाही ना, मग आमची चुकी, आमची चुकी, काय विषय नाही. ठीक आहे ठीक आहे. आता चला, आता आम्ही जातो गणपती बाप्पाला आणतो आणि त्यानंतर मग मंडळाचं पण काम आहे आणि मग बघूया. चला कंटिन्यू करा मित्रांनो. आता आलेलो आहे मस्त की आमच्या मंडळात स्वराज्य मित्र मंडळ जे हिमांशू आणि मी छोटं होतो तेव्हा आम्ही मिळून सुरुवात केली होती. आम्ही लय छोटं होतो तेव्हा पंधरा वर्ष आधी. काय म्हणणे म्हणजे हा पंधरा बस
काय? कालच का कालच हे केलंय.
काय माहिती. त्याच्यानंतर ना आम्ही खूप मग नंतर काय झालं माहिती का, तेव्हा आमच्याकडे लय कार्यकर्ते होते. त्यानंतर सगळे कार्यकर्ते गेले, मग आम्ही दोघंच राहिलो. मग त्यानंतर परत आमच्याकडे कार्यकर्ते आले, मग आम्ही सहा सात कार्यकर्ते झालो. आता यावर्षी परत आम्ही चारच कार्यकर्ते राहिलो, एक दोन तीन आणि चार, आणि पप्पा असतात. हा नाही, बाकीचे छोटे मोठे कार्यकर्ते आहेत पण ते मला नाही वाटत काय काम करतात सध्या. तो तयारी चालू आहे सगळी, वायरी बिरी नवीन आणल्यात, प्रत्येक वर्षी मेंटेनन्स असतो. डेकोरेशनचं काम चाललंय, संध्याकाळी चार वाजल्यात तरी काम चाललंय आमचं, काय वाद नाही. त्यानंतर फ्लेक्सच्या फ्रेम आहेत मस्तपैकी, त्याच्या फ्लेक्स वगैरे टाकायच्यात पोरांचे, एकदम ओके कार्यक्रम आहे. इथे साफसफाई वगैरे सगळे झाले आणि स्वराजला एक तास घेऊन दिला आम्ही वाजवायला.
बरोबर वाजवलं टायमिंगला त्यांनी. आज सगळे नियोजन झालेलं आहे. रात्री थांबून आम्ही इथं लाईट वगैरे लावले ते. संध्याकाळी मी तुम्हाला या लाईटी दाखवतो कसं चालतात. त्याचं अजून एक तोरण पुढं लावायचं राहिले, एकदम रावस. आता जातो घरातल्या गणपती बाप्पाला घरी घेऊन येतो, त्यानंतर मग मंडळातलं नियोजन बसू. आता हे लोक तर आहेत तिथं काम करायला, जरा जाऊन येतो फाटकन. आता साऊंड पण आम्ही बनवलं ते मंडळाला. मी जाऊ, माझ्याकडे एक नियोजन होतं, मी एल ई डी बल्बचं स्टॉल होतो तेव्हा मी साऊंड घेतले होते मंडळात स्वखर्चातून. ते साऊंड अजून आहेत, मग ते आता मेंटेनन्सला आले होते सात आठ वर्षानंतर ना, आम्ही त्याला आता पडदे गिडदे बदलले ते. चला कंटिन्यू करा. आता इथं काकांच्या घरातली मूर्ती आपण घेऊन चाललोय. ही वाली आहे ना इथं राम मंदिरवाली मूर्ती आपण घेतलेली, एकदम जबरदस्त राम मंदिरवाली.
राम मंदिरवाले. हा.
आता आमची मूर्ती त्या साईडला आहे, त्यावाल्या ह्याच्यात बुक केलेली मम्मीने. आता ती बघतो आणि मग घेऊन जातो घरी. मूर्ती लय भारी, एकदम मस्त मूर्ती केलेली. फुल मॉल चाललाय जोरात. आता विषय असा झालेला आहे की जी मूर्ती आम्ही बुक केली होती ती क्रॅक झाली आहे आणि त्याच्या नादात मी एवढ्या मूर्ती शोधल्यात, आता एवढ्या मूर्ती शोधल्या सगळ्या स्टॉल, आणि आता भेटतच नाही. आता लपट आले. आता ही एक मूर्ती आवडली पण ती बुकिंग आहे. मग मी विचारलं जर ते बुकिंग आता ऑलमोस्ट सगळ्यांनी घेऊन गेलेत मूर्ती, जर घ्यायला येणार नसले मग मी पेमेंट करून मग मी घेऊन जाईल ती मूर्ती. असं काहीतरी विषय काय झाला आहे आता आंबट विषय.
अरे मूर्ती बघायला मी एवढं फिरलो ना तर परत.
एक काम ह्यांच्याकडे दिलं तरी काम होत नाही. काय म्हणणं भैया? हा भैया त्याने भैया मस्त स्टॉल बिल सगळं मोकळं करून हा हा निवांत. किती वाजता गेला मोकळा?
चारला.
साऊंड कसला वाजतोय खाऊन गान बेकार. मित्रांनो आता गणपती बाप्पाला आम्ही घरी आणलेलं आहे. गणपती बाप्पा हे वाली मूर्ती आम्ही ओके केलेली आणि खूप अशा अथांग परिश्रमानंतर झालेलं आहे. आता इथं खाली खालच्या घरी पूजन चाललंय ओके मध्ये मस्तपैकी.
हो,
सीधी चप्पल बाजूला काढ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
फुलांचं दे. टाकू किती?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती जय श्रीराम
मोरया, जय श्रीराम. गणपती बाप्पा
मोरया. सगळे झाले.
गणपती.
तर तुम्हाला आता दाखवत नाही मी, कारण की माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता आणि त्यानंतर ना घरातले गणपती बसून झालेला आहे. मी गेल्यानंतर ना दाखवतो तुम्हाला. पण सध्या तरी हे हमारा मंडळ इथं आता हे जे बाकी दिसते ते डेकोरेशनचं सामान आहे, थोडंसं तिकडे पडलंय, कारण की गणपतीची हाईट आमची फिक्स नसते किती. म्हणजे आता हाईट आता बसवल्यानंतर आज संध्याकाळी फायनल डेकोरेशन होईल आणि उद्या सगळं दिसेल. आणि फुल मंडळाने मोकार खर्च केला, झपूक झुपूक लाईटी लावलं त्या अख्ख्या, एकदम राडा. म्हणजे तुम्ही किती मोठं झाले तरी मंडळाशी तुम्हाला जोडून राहणं गरजेचं आहे. काय म्हणणे त्याच्याच भाऊ?
काहीच नाही, एकदम कडक.
हा हा ही सगळी पोर आहेत. अं, जेव्हा आम्ही ह्यांच्या आम्ही मला वाटतं ना आम्ही आम्ही एवढे असेल, अं, एवढे एवढे असेल त्या टायमाला आम्ही मंडळ सुरू केलं होतं. आता ही लोक केवढी मोठी आले तरी यांना मंडळ अजून चालवत ना, आम्हालाच करायला लागतं. हा, तुझी कुठं झाली काय काळे बापरे. चला तो पोर्टल गेलाय ओके मध्ये, काही टेन्शन नाही. आणि आता मस्त गणपतीची मूर्ती तिथं ठेवलेली आहे, बाप्पाची मूर्ती मंडळासाठी, जी मी घरासाठी बघितली होती. पण आता मरते पडते नुसतं गटरात. ह्यो ना ह्यो ह्यो ह्याचा छोटा भाऊ ह्याचा ह्याचा आणि ह्यो ह्यो ह्याला लय छेडत असतो म्हणून ह्यो पडला आता बॉम्बला. बंटी यो बंटी बंटी शेठ कार्यकर्ते चला करा चालू चला. तिकडनं जाय तिकडं जा चालत जाशील खड्ड्यात. मनशू जावर हे फिरून घे फिरून. मोरया. हे नीट ठेव, सेंटरला ठेव बरोबर. हा मस्त पाहिजे. हा चला आता बसा सगळ्यांनी.
पुढे घे गाडी.
मोरया मोरया
मोरया, अर्धा लाडू चंद्रावर. मोरया.
अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बसले उंदरावर.
मित्रांनो फायनली आता गणपती बाप्पाचं इथं स्थापना झालेली आहे मस्तपैकी. डेकोरेशन आता बाकी आहे आमचं आणि इकडे एकदम जबरदस्त दिसतंय. आता अर्धा पाऊण तास झाले पूजेचा कार्यक्रम चालू आहे. आता पूजा वगैरे संपल. काल पाच वाजता आम्ही झोपलो, त्यामुळं आम्हाला झोप येते. त्याच्या आम्हाला म्हणजे मी आणि मनुष्य येतो फक्त, तू नाही येत आणि बंट्या.
मी लवकर गेलतो.
हा हा नाही, तू डायरेक्ट गेलता, <laughs> लवकर नव्हता, तू डायरेक्ट गेला होता, आम्ही होतो लावत. तो आता इकडनं केल्यानंतर मी घरातलं पण गणपती तुम्हाला दाखवतो आणि थोडं घरच्यांवर चर्चा करून घेऊन लगेच झोपणार.
इतकं प्रेमाने आणि श्रद्धेने केलंय तिने हे सगळं. माझं कसं म्हणणार ती विकत.
मित्रांनो आत्ता आलेलो आहे घरी आणि गणपती बाप्पांची झालेली आहे स्थापना. तुम्हाला आता मी एक मिनिटात दाखवतो, थांबा. कसं आहे गणपती बाप्पा मोरया, एकदम जबरदस्त मूर्ती गणपती बाप्पांची आणलेली आहे. काय विषय आला होता की मम्मी यांनी जी मूर्ती बुक केली होती ती मूर्ती काही कारणामुळे डॅमेज झाली थोडीशी, त्यामुळे मग डॅमेज मूर्ती आपण तर हे नाही करत, आणत नाही घरी. मग मी तिकडं खूप शोधल्या खूप शोधल्या, मग मला जी मंडळात एक मूर्ती दिलेली आत्ताची ती मला खूप आवडली, पण ती इथं बसणार नव्हती कारण की आपल्या गावराया बाजूनं बसतात, तर मग ती कॅन्सल केली. पण मला ती घ्यायची होती, मग ती मी मंडळासाठी देऊन टाकली. आणि ही मूर्ती मग शेवट शेवट मी पहिल्यांदा बघितलं तेव्हाच ही कन्फर्म केली होती, पण नंतर ना आयुष म्हटलं नको नको असं तसं असं थांबलो आलो, पण शेवट मग हीच मूर्ती भेटली, मग ही मूर्ती घेऊन आलो. आणि दोन हजार चोवीस यंदा बाप्पा असेल आणि फर्स्ट टाईम आमच्या घरी एवढं चांगलं भारी डेकोरेशन झालेलं आहे, कारण की मम्मीने हे गौरांनिमित्त हे वालं स्टँड बनवून घेतलं. तर हे उद्या गौऱ्या वगैरे बसतील ना, तर इकडे स्टँड वगैरे असं प्रॉपर. आणि गौरांनिमित्त अस्मिता पण येणार आहे काम करायला, है ना? काम करायला ना मम्मी?
काम करायला ती काम शिकाय ती, तिला पुढल्या वर्षी प्रॅक्टिस पाहिजे ना, म्हणून येणार आहे.
हां हा ना.
हं.
सो आता असा होता आमचा आज गणपती बाप्पाचा दिवस गडबडीचा ह्याचा. मी आजचा ॲक्च्युली ब्लॉग नव्हतो बनवणार, पण म्हणलं की सगळे लोक वाट बघत असतात, त्यामुळं म्हणलं बनवून टाका. माझा मोबाईल पण दोन वेळा स्विच ऑफ झाला, मग मी आयुष्य मॉलमध्ये फुटेज काढले, त्याचं क्लिअर क्लॅरिटी एवढी नाही, ते फिफ्टीन होतो फक्त, क्लॅरिटी नाही पण हे.
सगळ्यांना उत्सुक ही वाटतं ना, आकाश जाधवचा गणपती कसा असेल, लोकांना माया आठ ही पाहिजे ना, म्हणजे माया बघायचा असतो आकाश जाधवचा गणपती कसा असेल.
हां मी ॲक्च्युली आत्ता जे गणपती आहे आमच्या घरी ते तर आम्ही भारीच करतो, पण नेक्स्ट इयर जेव्हा मी घर वगैरे बदलेल किंवा मोठं घर घेईल, जेव्हा खूप जागा असेल, तेव्हा मी शंभर टक्के घरातल्या गणपतीची पण मिरवणूक आणताना नेताना पण काढेल आणि डेकोरेशन पण ह्याच्यानं भारी केलं, कारण की आम- मला ॲक्च्युली डेकोरेशन खूप आवडतं. मला करता येत नाही करता, पण मी असं खर्च करून करू शकतो, पण ते जागाच नाही करत, त्यामुळे करता येत नाही. पण ह्यावेळेस आयुषने खूप भारी केलं. हे फुल आणले होते फ्लावर्स, फुल भारीवालं डेकोरेशन केलेलं आहे.
दरवर्षी वेगवेगळी प्रगती आपल्या घरात.
हो, दरवर्षी आम्ही काहीतरी नवीन करतो, पण ह्या वर्षी खूपच मस्त केलेलं आहे. सो बघूया कसं आहे काय, आणि भेटूया नवीन यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज खूप थकलेलो आहे मी, आज ब्लॉग कसा आहे मला माहीत नाही, पण ठीक आहे. मी फक्त आज गणपती बाप्पाच्या आगमनाचा दिवस दाखवायचा म्हणून ब्लॉग काढलेला आहे, बाकी काही सीन नाही आहे. सो या.